नगर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माळीवाड्यातील अश्वारूढ शिवपुतळ्याचं पूजन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. जिल्हा मराठा प्रसारक संस्थेचे ढोल झांज पथक मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलं होतं.
जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणांनी सकाळी माळीवाडा बसस्थानक परिसर दणाणून गेला होता. प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवपूजन करून शिवजयंती उत्सवास प्रारंभ करण्यात आला. दिवसभर मिरवणुका आणि पोवाड्यांनी शहर परिसर दुमदुमून गेला होता. चौका चौकांमध्ये सजीव देखावे साकारून छत्रपतींच्या प्रतिमा आणि मूर्तींचं पूजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काल सकाळी अहमदनगर शहरातील माळीवाडा बस स्थानकाजवळील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. जिल्हाधिकारी अनिल कवडे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांसह आमदार संग्राम जगताप, महापौर सुरेखा कदम यांच्या हस्ते शिवपूजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष माधवरावजी मुळे, नंदकुमार झावरे यांसह GD Khandeshe, Ramchandra दरे आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर मुख्य मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. निवडणुकीमध्ये मराठा सेवा संघ यांसह संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. न्यू आर्ट्स महाविद्यालय, न्यू लॉ कॉलेज, याचबरोबर Chhatrapati Shivaji Maharaj engineering college, residential junior college, Maharashtra Balak Mandir, महापालिकेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माध्यमिक विद्यालय, राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय हरित सेना, ideal judo taekwondo karate association, Wadia पार्कचे विद्यार्थी आणि तरुण मिरवणुकीत सहभागी झाले होते.
गेल्या 12 वर्षापासून आपण शिवजयंती हा उत्सव अगदी उत्साहामध्ये अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या वतीने साजरा करत आहोत. आणि याचा एकच हेतू आहे की सर्वसामान्य बहुजनांचा जो छत्रपती होता, महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचं स्वराज सगळ्यांना घेऊन ज्यांनी स्वराज्य उभं केलं, त्या शिवजयंती, तो शिवजयंती उत्सव आनंदात सर्व पार पडला पाहिजे या हेतूनं गेली 12 वर्ष झाली आम्ही ही मिरवणूक काढत आहोत. या मिरवणुकीमध्ये आमच्या संस्थेमधून जवळपास 8 ते 9 हजार विद्यार्थी अगदी उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. या मिरवणुकीची तयारी एक महिना 1.5 महिना आधी सुरुवात होते. या चालू वर्षी या मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांनी सोन्याचा नांगर म्हणजे नांगरधारी शेतकरी, एका अर्थाने की छत्रपती शिवाजी महाराजांना शेतकऱ्यांबद्दल जी आस्था होती त्यावेळी 300 वर्षापूर्वी शेतकऱ्यांबद्दल महाराजांना जी आस्था होती ती आस्था महाराजांची आज आम्ही या प्रसंगी या मिरवणुकीमध्ये त्याचा चित्ररथ तयार करून तो समाजापुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या मिरवणुकीमध्ये आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व विश्वस्त, सर्वजण, प्राचार्य, सर्व स्टाफ यांचा हिरिरीने सहभाग असतो. आणि दरवर्षी ही आमची मिरवणूक काढण्यासाठी आम्हा सर्वांना सगळ्यांचं सहकार्य असतं. नगर
जिल्हा मराठा विद्यावर्धक समाज अहमदनगर या संस्थेमार्फत दरवर्षी शिवजयंती साजरी केली जाते. शिवायचा एक चित्ररथ, त्यांचा राज्याभिषेक असो, शिवनेरीचा जन्मोत्सव असो, अशा प्रकारचे फ्लोट आम्ही तयार करतो आणि स्टेशनजवळच्या रेल्वे ST स्टँडजवळून मिरवणूक निघते. याच्यात Racing High School, New Arts Commerce College, D.Ed college, engineering college, law college, Balak Mandir ही सर्व विद्यालय त्यात भाग घेतात आणि जवळजवळ 4 ते 5 हजार विद्यार्थी तिथे सकाळी 8च्या आत येऊन मिरवणुकीला सुरुवात करतात. कलेक्टर आणि DVC यांच्यामार्फत सुरू होते आणि संपूर्ण शहरातून ही मिरवणूक निघते. आणि जर आमचं सोडलं संस्था तर गावातील एवढं मोठं नगर शहर कॉर्पोरेशन असलं एकही मिरवणूक, एकही फ्लोट, एकही विद्यार्थी दिसत नाही. तेव्हा त्या सगळ्यांनीही सामील व्हावं अशी आपल्याकडून जर प्रसिद्धी मिळाली तर मी अपेक्षा करतो.
या वयातही ते सकाळीच 8 वाजता बरोबर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हजर राहतात, आम्हाला प्रोत्साहन देतात, आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतात आणि त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि आमच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होते आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणून मिरवणूक सुरू होते. अनेक लहान मुलं त्यामध्ये सहभागी होतात, खूप चांगल्या प्रकारची कवायती करतात, वेगळे प्रदर्शन करतात आणि आमच्या जिल्हा मराठाचं जे काम आहे त्या कामाचं सारे नगरकर डोळ्याची आस लावून पाहतात. अनेक मंडळे आम्हाला रस्त्याने मदत करतात आणि गेले 15 दिवस सर्व विद्यार्थी यासाठी कष्ट घेतात. सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकसुद्धा यासाठी कष्ट घेतात आणि अधिकाधिक चांगली मिरवणूक कशी होईल यासाठी अतिशय मनापासून काम करतात. खरं तर शिवाजी महाराज हे आमच्या संस्थेचं आराध्य दैवत. आमची काही शाखासुद्धा आहेत की ज्यांना शिवाजी महाराजांचंच नाव आहे किंवा आमच्या छत्रपतींची नावाने सुद्धा शाखा आहेत आणि शाहू महाराजांच्या नावाने सुद्धा शाखा आहेत. तर शिवाजी महाराज हे या आवाराचं, या संस्थेचं स्मृतिस्थान आहे आणि त्यांच्यासाठी आमची संस्था, आमच्या सर्व शाखा ह्या कार्यरत असतात. आम्ही फक्त त्यांच्याप्रती आदरांजली म्हणून ही शिवजयंती साजरी करतो.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे अध्यक्ष माननीय माधवरावजी मुळे तथा आबा, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय माजी आमदार नंदकुमार झावरे पाटील, संस्थेचे सचिव माननीय GD Khandeshi साहेब, संस्थेच्या सहसचिव माननीय ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे मॅडम, त्याचप्रमाणे संस्थेचे खजिनदार माननीय राह दरे साहेब आणि संस्थेचे सर्व विश्वस्त पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अनिलजी कवडे साहेब, त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांच्या परवानगीनुसार आणि आदेशानुसार अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेच्या महाराष्ट्र बालक मंदिर, रेसिडेन्शियल माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय अहमदनगर, New Arts Commerce and Science College Ahmednagar, Chhatrapati Shivaji Maharaj अभियांत्रिकी महाविद्यालय अहमदनगर, त्याचप्रमाणे लॉ कॉलेज अहमदनगर, महाराष्ट्र अध्यापक विद्यालय अहमदनगर या सर्वांच्या वतीने किमान 5000पेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी असलेली ही शिवजयंती उत्सव प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. सर्वसाधारणपणे ST स्टँडजवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर माननीय कलेक्टर अनिलजी कवडे साहेब, माननीय डॉक्टर सौरभजी त्रिपाठी यांच्या आदेशानुसार आणि सर्व संस्था पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या शिवजयंती उत्सवाचा महत्त्वाचा मिरवणुकीचा कार्यक्रम सुरू होतो. या मिरवणुकीमध्ये महाराष्ट्र बालक विद्या मंदिरचं झांज पथक सर्वात अग्रभागी असतं. त्यानंतर रेसिडेन्शियल माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील अध्यापकांनी व विद्यार्थ्यांनी जो चित्ररथ तयार केलेला आहे, प्रत्येक वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित अशा प्रकारचा एक आगळा वेगळा अशा प्रकारचा देखावा अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेच्या वतीने सादर केला जातो. यावर्षीच्या देखाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं शेतकऱ्यांबद्दलचं असलेला कळवळा, अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज, बाल शिवाजी आणि जिजाऊ यांनी पुणे या ठिकाणी जो सोन्याचा नांगर धरलेला होता त्याची प्रतिकृती यावर्षी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेच्या आदेशानुसार या चित्ररथाच्या देखाव्यामध्ये सादर करण्यात आलेली आहे. माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचं राष्ट्रीय सेवा योजना पथक, त्याचप्रमाणे राष्ट्रीय हरित सेना पथक, त्याचप्रमाणे NCCचं पथक सामील झालेलं होतं आणि यानंतर New Arts Commerce and Science कॉलेजचं झांज पथक याच्यामध्ये सहभागी झालेलं होतं. त्याचप्रमाणे New Arts Commerce and Science कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेचं झांज पथक यामध्ये सहभागी झालेलं होतं. छत्रपती शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्ररथ याच्यामध्ये सहभागी झालेला होता.
यावेळी शिवरथ, वारकरी दिंडी, हरित सेना पथक, प्रबोधन रथ याचबरोबर मुलांनी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराज याचबरोबर राजमाता जिजाऊ आणि मावळ्यांच्या वेशभूषा केल्या होत्या. मराठा सेवा संघ आणि महापालिकेने प्रबोधन रथ तयार केले होते. मिरवणुकीत स्माइलिंग अस्मिता, शिवप्रहार यांच्यासह अन्य संघटना देखील सहभागी झाल्या होत्या. न्यू आर्ट्स महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे ढोल झांज पथक मिरवणुकीचे आकर्षण ठरलं.
तर चौका चौकांमध्ये नागरिकांनी मिरवणुकीचं स्वागत केलं. प्रतिनिधी Vaibhav Ghodke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, अहमदनगर.